मोहोळ तालुक्यातील नरखेड जिल्हा परिषद गट हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. गेल्या अनेक वर्षापासून या नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचे वर्चस्व दिसून येत होते. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजन पाटील, आमदार यशवंत माने हे नरखेड येथे आले असता त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार राजनजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये नरखेड गटातून माजी आमदार राजन पाटील, लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील व अजिंक्य राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार यशवंत माने यांना 7000 मताधिक्य मिळाले होते. आज नरखेड येथे विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी मोहोळ तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी आमदार राजन पाटील यांच्या शुभ हस्ते नरखेड या ठिकाणी विविध विकास कामांचे उद्घाटन प्रसंगी नरखेड या ठिकाणी माजी आमदार राजन पाटील व आमदार यशवंत माने यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी विभागातील अनेक मतदार या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाला लोकांची प्रचंड गर्दी नरखेड येथे हाऊसफुल झाली होती. माजी आमदार राजन पाटील व आमदार यशवंत माने यांना क्रेनच्या साहाय्याने मोठा हार घालून नरखेड गटातील कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. अनेक कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजन पाटील व यशवंत माने यांना हस्तांदोलन करून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि कार्यकारी कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. कार्यकर्त्यांनी अनेक घोषणा दिल्या. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.